नमस्ते मैत्रिणींनो, तर मी आज एक नाही, दोन नाही, तर तब्बल चार चार साड्यांना फॉल बीडिंग केली आहे. चला तर बघूया कसं ते. तर जेव्हापासून मी सिंगरची ही शिलाई मशीन घेतली आहे तेव्हापासून मी साड्यांना फॉल बीडिंग हे घरच्या घरीच करते. तर सर्वात प्रथम तुम्हाला मॅचिंग असं पॉलिस्टर सर्वात प्रिफरेबल असं फॉल असेल, कारण त्याचा कलर जात नाही आणि जर तो कॉटन असेल तर ते तुम्हाला वॉश करून इस्त्री करून लावावा लागेल. तर इथे हा माझा फॉल जो आहे तो पॉलिस्टर आहे. सर्व साड्यांना ऑलरेडी मी बीडिंग केलेली आहे. माझा जो मशीनचा जो व्हिडिओ आहे शिलाई मशीनचा, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की जाऊन तो पहा. तर नॉर्मली काय होतं मैत्रिणींनी, एका साईडला आपण शिलाई फॉल हा मशीनने लावतो, त्याच्यानंतर जर वरच्या साईडलासुद्धा जर आपण मशीन मारली तर ती फॉल वरच्या साईडने बरोबर लागत नाही, दुमडली जाते, उरते आणि साडी विचित्र दिसते. त्याच्यामुळे नेहमी आपण काय करायचं की फॉल जो आहे तो साडीच्या खालच्या बाजूने शिलाई मशीन शिलाई करून घ्यायची आहे आणि सिक्युअर करून घ्यायचा आहे. खालच्या साईडने मशीन शिलाई झाली, फॉल एकदम सिक्युअर करून झाली साडीला, तर वरच्या साईडला बघा अशा पद्धतीने तुम्ही टाचण्या लावून किंवा सुया लावून पहिला फॉल वरच्या साईडने असं सिक्युअर करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला टाके मारायचे आहेत. हे बघा, ही पुन्हा ही दुसरी साडी कसा वरच्या साईडचा फॉल हा सिक्युअर करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर व्हिडिओ जसं दाखवलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला टाके मारून घ्यायचे आहे. तर हा बघा किती छान असा फॉल लावून झालेला आहे, तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला, म्हणजेच खाल साडीच्या खालच्या साईडला मशीनने शिलाई आहे आणि वरच्या साईडला हँड शिलाई आहे. हे बघा, त्याच पद्धतीने मी एक नाही तर माझ्या चारही दिवाळीच्या साड्या ह्या फॉल बीडिंग करून घेतल्या. त्याच व्हिडिओच्या रिलेटेड व्हिडिओमध्ये शिलाई मशीनच्या व्हिडिओची लिंक दिली आहे, ती तुम्ही नक्की क्लिक करा.